सिने अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल या तुळजापूरला दर्शनासाठी जात असताना त्यांनी तळे हिप्परगा येथील श्री मशरूम गणपतीची पूजा केली.
सिने अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल या तुळजापूरला दर्शनासाठी जात असताना तळे हिप्परगा येथील श्री मशरूम गणपतीचं त्यांनी दर्शन घेतलं. त्यांच्या हस्ते श्रींची आरती आणि पूजा करण्यात आली. यावेळी मंदिराचे पुजारी संजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा श्रींची प्रतिमा, शाल आणि प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात श्री गणेशाचं दर्शन घेऊनच आपण करत असल्याचं सांगितलं. मी आतापर्यंत देखणी माझी बायको, बांगड्या भरा, सवाई हवालदार, सिरियल सावधान इंडिया, सहकुटुंब सहपरिवार तसंच 160 जाहिराती आणि तेलुगू चित्रपटातून काम केलं आहे. हे काम करत असताना आपल्याला श्री गणेशाचा आशीर्वाद लाभला आहे, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी त्यांनी हॉटेल नसलेबंधू इथं चहाचा आस्वाद घेतला. या प्रसंगी सोलापूरची सुप्रसिद्ध शेंगाची चटणी हॉटेल नसलेबंधूचे मालक सुनील देशमुख यांनी त्यांना भेट म्हणून दिली. यावेळी श्री मशरूम गणपती भक्तमंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, तुकेश भैरी, स्मिता भैरी, अनुसया जिंदम, डॉक्टर राजेंद्र गुल्लापल्ली, अण्णा भोसले, दीपक देशमुख आणि भक्तमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.